भगवान श्रीरामाचा परमभक्त आणि भक्ती आणि शक्तीचा संगम असणाऱ्या हनुमानाची पूजा करताना काही गोष्टी अशा आहेत ज्या केल्याने हनुमान जयंतीच्या दिवशी तुमच्या मागच्या पीडा निघून जातील. हनुमानाचा जन्मोत्सव म्हणजेच हनुमान जयंती देशभरात साजरी केली जाते. अशात भगवान श्रीरामाचा परमभक्त आणि भक्ती आणि शक्तीचा संगम असणाऱ्या हनुमानाची पूजा करताना काही गोष्टी अशा आहेत ज्या केल्याने हनुमान जयंतीच्या दिवशी तुमच्या मागच्या पीडा निघून जातील आणि तुमच्या घरात शांती आणि आनंद टिकेल. जीवनातल्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या घरात काही अशा समस्या असतील ज्यांचं निराकरण करण्यासाठी तुम्ही लाखो प्रयत्न केले असतील आणि तरीही तुम्हाला यश आलं नसेल तर श्री मारुती स्तोत्र हनुमान जयंतीच्या दिवशी देवळात जाऊन एकशे आठ वेळा म्हणावं. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. कुटुंबातल्या सदस्यांच्या प्रगतीसाठी तुमच्या परिवारातल्या सदस्यांना तुम्हाला आनंदी ठेवायचं असेल किंवा त्यांची प्रगती पाहायची असेल तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी तुम्ही सुंदरकांड, हनुमान चालिसा, हनुमान अष्टक किंवा बजरंग बाण यांचं पठण करावं. आर्थिक समस्यांपासून मुक्त होण्यासाठी आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानासमोर तेलाचा दिवा लावा आणि हनुमानाला सेंदूर अर्पण करा. त्यानंतर पिंपळाच्या अकरा पानांवर शेंदूर लावून त्यावर श्रीराम असं लिहून त्याची माळ मारुतीला अर्पण करा आणि तुमच्या आर्थिक अडचणीतून मुक्ती मिळावी यासाठी मारुतीला प्रार्थना करा. कामातील अडथळे दूर करण्यासाठी याशिवाय हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हनुमान मंदिरात अकरा काळे उडीद शेंदूर, फुले, तेल, प्रसाद, गुलाबाची माळ इत्यादी अर्पण करा. हे केल्यानंतर हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र यांचं पठण करावं. असे केल्याने हनुमान प्रसन्न होतात आणि कामातील अडथळे दूर होतात. यासोबतच जीवनात सुखशांती राहते. हनुमान जयंतीवर वाचा मनोकामना पूर्तीचे पाच सोपे उपाय. तसं तर हनुमान मंत्राचा प्रयोग कोणत्याही शुभ मुहूर्त मंगळवारी किंवा शनिवारी केला जाऊ शकतो, पण हनुमान जयंतीवर केले जाणारे पूजन लाभकारी असतं. या मंत्राचा जप करण्यापूर्वी हनुमानाला यथाशक्ती पूजन, चंदन, रक्तपुष्प, शेंदूर, बेसनाच्या लाडूंचा नैवेद्य, लाल वस्त्र, पान, यज्ञोपवीत व इतर सामग्री चढवावी. रक्तकमलाच्या आसनाचा उपयोग यथेष्ट आहे. रक्तप्रवालची माळ नसल्यास रुद्राक्षाची माळ घेऊ शकता. रोजगार ऐश्वर प्राप्तीसाठी हनुमान गायत्री मंत्राची यथाशक्ती अकरा एकवीस एकावन्न माळ करा. हवन करा. मंत्र सिद्ध होईल. नंतर नित्य एक माळ जपा. ओम ह्रीम आंजनेयाय विद्महे पवनपुत्राय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात. मनोरथ पूर्तीसाठी मंत्र ओम नमो भगवते आंजनेयाय महाबलाय स्वाहा.
संकट, बंधन, मुक्ती आणि शत्रू संहारासाठी या मंत्राचा जप करा. ओम नमो भगवते हनुमते महारुद्राय हुम फट स्वाहा. सिद्धिप्राप्तीसाठी सतत विधिपूर्वक जप केल्याने हनुमान स्वतः दर्शन देऊन किंवा त्यांची प्रचिती होऊन ते वर प्रदान करतात. ओम पवनदेवाय नंदनाय स्वाहा. शत्रू आणि क्रोध नाश करण्यासाठी मोहरीच्या तेलाने हनुमानाला अभिषेक करावा. ज्यांना क्रोध अधिक येतो त्याने या मंत्राचा जप नेहमी किंवा काही दिवस तरी करावा. या मंत्राचा जप केल्याने सुखशांती मिळते. मंत्र ओम नमः शिवाय ओम हम हनुमंते श्री रामचंद्राय नमः. या व्यतिरिक्त हनुमान चालिसाचे पठण करा. वर्षातून एकदाच हनुमान जयंतीला करा हे उपाय, सर्व संकटांपासून राहाल दूर. हनुमान यांना कलियुगातील जागृत देवता मानले जाते. हनुमान जयंती संपूर्ण देशात साजरी केली जाते. या दिवशी हनुमानाची उपासना करून तुम्ही त्यांचे आशीर्वाद सहज मिळवू शकता. जाणून घ्या कोणते उपाय आहेत ज्यामुळे तुमच्या व्यवसायात भरभराट होईल आणि तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढता येईल. हनुमान जयंती चैत्र शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. यंदा तेवीस एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी होणार आहे. या दिवशी हनुमानजींची विशेष पूजा केली जाते. हनुमान जयंतीचे हे उपाय विशेष फळ देणारे आहेत. हनुमान जयंती दोन हजार चोवीस पासून प्रत्येक मंगळवारी हे उपाय केल्यास हनुमानजी सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि सर्व संकटांपासून दूर करतात. मानसिक तणाव दूर करण्यासाठी जर एखाद्या व्यक्तीने हनुमान जयंतीच्या दिवशी मानसिकदृष्ट्या कमकुवत व्यक्तीची सेवा केली आणि नंतर दर महिन्याच्या एका मंगळवारी सेवा केली तर त्या व्यक्तीला बजरंगबलीचा आशीर्वाद मिळेल आणि मानसिक तणावापासून सुटका होईल. नकारात्मक शक्तींपासून संरक्षण. हनुमान जयंतीला अकरा वेळा सुंदरकांड किंवा हनुमान चालिसाचा पाठ केल्याने हनुमानजी भक्तांचे सर्व दुःख दूर करतात आणि आजूबाजूच्या नकारात्मक शक्तीचा नाश करतात. सुख समृद्धी. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला सिंदूर अर्पण करा. गूळ, हरभरा आणि बुंदीचा प्रसाद वाटा. सिंदूर अर्पण केल्यानंतर हनुमानजींच्या खांद्यावरून थोडे सिंदूर घेऊन हृदयावर लावावे. यामुळे सुख आणि समृद्धीचे दरवाजे उघडतात. अपघात टाळण्यासाठी हनुमान जयंती आणि नंतर वर्षातून एकदा मंगळवारी रक्तदान केल्यास अपघातांपासून दूर राहाल असा विश्वास आहे. शुभफळ. जीवनात शुभता आणण्यासाठी व्यक्तीने हनुमान जयंतीपासून प्रत्येक मंगळवारी ओम कर करा करा सह भौमाय नमः मंत्राचा जप करावा. शत्रूंपासून मुक्ती मिळवण्यासाठी शत्रूंपासून मुक्ती मिळवण्यासाठी व्यक्तीने हनुमान जयंतीला हनुमानजींना देशी तुपासह पाच भाकरी अर्पण कराव्यात.
व्यवसाय वाढीसाठी जर एखाद्या व्यक्तीला व्यवसाय वाढीमध्ये अडचणी येत असतील आणि त्याला व्यवसाय वाढवायचा असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला सिंदूर रंगाचा लंगोट अर्पण करा. हनुमानजी हे भगवान शिवाचे अवतार मानले जातात. हिंदू धर्मात त्याला कलियुगातील जागृत देव मानले जाते. भाविक हनुमानजींची जयंती एखाद्या सणाप्रमाणे साजरी करतात. या दिवशी बजरंगबलीची पूजा केली जाते. चला जाणून घेऊया हनुमान जयंती कधी आहे आणि हनुमानजींची पूजा साहित्य, पूजा पद्धत आणि मंत्र कोणते आहेत. हनुमान जयंती दोन हजार चोवीस कधी आहे? कॅलेंडरनुसार हनुमानजींची जयंती चैत्र पौर्णिमेला येते. पंचांगानुसार पौर्णिमा तिथी तेवीस एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होत असून चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होईल. अशा प्रकारे हनुमान जयंती मंगळवारी तेवीस एप्रिल रोजी आहे. हनुमान जयंती पूजा साहित्य. कॅलेंडरनुसार तेवीस एप्रिलला हनुमान जयंती असते. या दिवशी पूजेसाठी हनुमानजींची मूर्ती किंवा चित्र, लाल फुले, सिंदूर, अक्षत, फळे, हार, चमेलीचे तेल, गाईचे तूप, दिवा, सुपारी, लाल लंगोटी, धूप, अगरबत्ती, वेलची, लवंगा, बुंदी किंवा बेसनाचे लाडू, मोतीचूरचे लाडू, गूळ, काळा हरभरा, हनुमानजींचा ध्वज, पवित्र धागा, खडू किंवा चरण पादुका, कपडे, हनुमान चालिसा, शंख, घंटा इत्यादी आवश्यक असतील. हनुमान जयंती पूजा पद्धत. हनुमान जयंतीला दिवसाची सुरुवात विधी स्नानाने होते. भाविक हनुमान मंदिरात जातात किंवा घरी पूजा करतात. यासाठी हनुमानजींच्या मूर्तीवर सिंदूर लावा, धूप, दिवा, नैवेद्य अर्पण करा आणि मंत्रोच्चार करून हनुमानजींची पूजा करा. संपूर्ण साहित्य वापरून विधीपूर्वक हनुमानाची पूजा करा. हनुमान चालिसा, आरती आणि बजरंग बाण पाठ करा. बरेच लोक या दिवशी उपवास देखील करतात. हनुमान मंत्र. ओम श्री हनुमंते नमः. ओम आंजनेय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात. शनिदेव हनुमानजींच्या भक्तांना त्रास देत नाहीत असं हिंदू धर्मशास्त्रात सांगितलं आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र पौर्णिमेला दरवर्षी हनुमान जयंती साजरी केली जाते. या दिवशी हनुमानाचा जन्म झाला होता अशी मान्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हनुमान भक्तांना शनिदेव त्रास देत नाही, त्यामुळे शनी साडेसाती, अडीचकी आणि महादशेच्या प्रभावाखाली असलेल्या जातकांसाठी हा दिवस खास असणार आहे. हनुमान जयंतीला काही खास उपाय केल्यास यातून दिलासा मिळतो असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं आहे. चला जाणून घेऊयात या उपायांबाबत. हनुमान जयंतीला करावयाचे ज्योतिषीय उपाय. शनिपीडेतून दिलासा मिळवण्यासाठी हनुमान जयंतीला उपवास धरा. लाल रंगाचे कपडे परिधान करून मारुतीच्या मंदिरात जा. मारुतीसमोर कुशाच्या आसनावर बसून जाईच्या तेलाचा दिवा लावा. हनुमान चालिसेचे अकरा वेळेस पठण करा. हनुमानाला चणे आणि बुंदीच्या लाडूचा भोग खूप प्रिय आहे. या दिवशी नक्कीच मारुती रायाला या पदार्थांचा नैवेद्य दाखवा.
सुंदरकांडचं पठण करा आणि प्रसाद वाटा. या उपायामुळे शनीच्या पीडा कमी होते आणि उत्तम आरोग्य लाभतं. शनी साडेसाती आणि अडीचकीतून दिलासा मिळवण्यासाठी हनुमानाला सिंदूर, चोळा आणि जुईचं तेल अर्पण करा. वडाची आठ पानं काळ्या धाग्यात बांधून त्यावर सिंदूरने राम राम लिहा. ही पानं हनुमानाच्या मंदिरात अर्पण करा. या उपायामुळे हनुमान प्रसन्न होतात आणि संकटातून सुटका करतात. शनीच्या दृष्टीतून सुटका करण्यासाठी हनुमान जयंतीच्या एक दिवस आधी हनुमान मंदिरात नारळ न्या. हनुमानासमोर आपल्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतारा करा आणि तिथेच फोडा. त्यानंतर तुपाचा दिवा लावून ओम हम हनुमंते नम या मंत्राचा जप करा आणि सुंदरकांडचं पठण करा. हनुमान जयंतीला लवंग टाकून पानांचा विडा अर्पण करा. दुसरीकडे काळ्या कपड्यात बदाम बांधून घराच्या दक्षिण बाजूला लपवून ठेवा. कोणाला कळणार नाही याची काळजी घ्या. दुसऱ्या दिवशी शनी मंदिरात सोडून या. यामुळे शनीच्या दृष्टीतून मुक्ती मिळते. हनुमान जयंतीला मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यात दोन लवंगा टाका. त्या दिव्याने हनुमानाची आरती करून हनुमान अष्टक वाचावा. त्याबरोबर गुलाब किंवा लाल फुलांची माळ, लाल चंदन अर्पण करा. हनुमान जन्मकथा. हनुमंताला महादेवांचा अकरावा रुद्र अवतार असल्याचं म्हटलं जातं आणि ते प्रभू श्रीरामांचे उत्कट भक्त आहेत. हनुमानजींचा जन्म वानर जातीमध्ये झाला. त्यांच्या आईचे नाव अंजनी आणि वडील वानरराज केसरी असे आहे. यामुळे त्यांना अंजनाय आणि केसरीनंदन या नावाने देखील ओळखलं जातं. सूर्याच्या वरातून सुवर्ण निर्मित सुमेरू येथे केसरीचे राज्य होते. त्यांची अतिसुंदर अंजना नावाची स्त्री होती. एकदा अंजना यांनी शुचिस्नान करून सुंदर वस्त्राभूषण परिधान केले. त्यावेळी पवनदेवांनी त्यांच्या कर्णरंध्रात दाखल होऊन आश्वस्त केले की आपणास सूर्य, अग्नी आणि सुवर्णासारखा तेजस्वी वेदज्ञाता महाबली पुत्र प्राप्त होईल आणि तसेच घडले. अंजनाच्या पोटी हनुमानाचा जन्म झाला. दोन प्रहारानंतर सूर्योदय होताच त्याला भूक लागली. आई फळ घेण्यास गेली तर इकडे लाल वर्णाच्या सूर्याला फळ समजून हनुमानाने त्याला धरण्यासाठी आकाशात उडी मारली. त्या दिवशी अमावस्या असल्यामुळे सूर्याचा ग्रास करण्यासाठी राहू आला होता, परंतु हनुमानाला दुसरा राहू समजून त्याने पळ काढला. तेव्हा इंद्राने हनुमानजींवर वज्रप्रहार केला. याने त्यांची हनुवटी वक्र झाली. तेव्हापासून ते हनुमान म्हणून ओळखले जातात. इंद्राच्या या दुष्टपणाला शिक्षा देण्यासाठी पवनदेवाने प्राण्याचे वायुसंचलन थांबवले. तेव्हा ब्रह्मादी सर्व देवतांनी हनुमानास वर दिले. ब्रह्मांनी अमितायू, इंद्राने वज्राने पराभूत न होण्याचा, सूर्याने आपल्या शतांश तेजयुक्त आणि संपूर्ण शास्त्र तज्ज्ञ असण्याचा, वरुणांनी पाश आणि पाण्यापासून अभय राहण्याचा, यमाने यमदंडाने अवध्य आणि पाशने नष्ट न होण्याचा, कुबेरांनी शत्रुमर्दिनी गदाने निशंक राहण्याचा, शंकराने प्रमत्त आणि अजेय योद्ध्यांवर विजय प्राप्त करण्याचा आणि विश्वकर्माने मयद्वारे निर्मित सर्व प्रकारचे दुर्बोध्य आणि असह्य अस्त्रशस्त्र व यंत्रादीने काहीही क्षती न होण्याचा वर दिला. या सर्व प्रकारच्या वरप्राप्तीमुळे हनुमान यांनी अमित पराक्रम केले, जे जगप्रसिद्ध आहे. हनुमानजींच्या जन्माची रहस्ये. चैत्रशुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती म्हणून साजरी केली जाते. हनुमानाला मारुती, बजरंगबली, रामभक्त, आंजनेय, महावीर, पवनपुत्र, पवनसुत, केसरीनंदन अशा अनेक नावाने संबोधले जाते. हनुमानाचे शस्त्र गदा हे आहे. हनुमंताला मारुती म्हणण्याची पद्धत केवळ महाराष्ट्रातच आढळून येते. हनुमानाला तेल, शेंदूर, रुईची फुले, पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. हनुमानाला महादेव शिवशंकराचा अवतार मानले जाते. दशरथाच्या राण्यांप्रमाणेच तपश्चर्या करणाऱ्या अंजनीलाही पायस मिळाले होते व त्यामुळेच मारुतीचा जन्म झाला होता. मात्र हनुमानाच्या जन्माविषयी काही रहस्ये सांगितली जातात. हनुमानाच्या जन्माविषयी विविध मान्यता आहेत, त्या जाणून घेऊया. हनुमान जन्माविषयी विविध मान्यता. रामभक्त हनुमानाच्या जन्मस्थळाविषयी नेमकी स्पष्टता नाही. संपूर्ण भारतात हनुमानाच्या जन्मतिथीबद्दल अनेक मतमतांतरे आहेत. उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात हनुमान जयंती वेगवेगळ्या तारखेला साजरी केली जाते. तामिळनाडू आणि केरळात मार्गशीर्षात तर ओडिसामध्ये वैशाख महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरी केली जाते. वाल्मिकी ऋषींच्या रामायणानुसार हनुमानाचा जन्म कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला मंगळवारी झाला. चैत्र महिन्यातील तिथी विजय महोत्सव आणि कार्तिक महिन्यातील तिथी वाढदिवसाच्या रूपात साजरी केली जाते असे म्हटले जाते. चिरंजीव हनुमान. एका मान्यतेनुसार हनुमानाची भक्ती आणि समर्पण वृत्ती पाहून सीता मातेने त्याला अमरत्वाचे वरदान दिले. हा दिवस नरक चतुर्दशीच्या दिवशी होय. सूर्याला गिळंकृत करण्यासाठी गेलेला हनुमान इंद्राच्या वज्रामुळे जखमी झाला. या घटनेमुळे वायुदेव क्रोधित झाले. अखेर सर्व देवतांनी हनुमंताला अस्त्रे, शस्त्रे आणि चिरंजीव तत्वाचे वरदान दिले. हनुमानाच्या व्रात्यपणामुळे एक ऋषींनी हनुमानाला शक्तीच्या विस्मृतीचा शाप दिला होता. सीता शोधार्थ समुद्र ओलांडून जाण्यापूर्वी जांबवंतांनी हनुमानाला त्यांच्या शक्तीची आठवण करून दिली. मात्र या दरम्यान हनुमंतांनी बुद्धीची अनेक कामे केल्याचे सांगितले जाते. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.